नमस्कार, माझं नाव प्रियांका नलावडे आहे. मी सनेजचा बिझनेस करते रबाळ्यामधून, नवी मुंबई. तर मी तुम्हाला Acaisona सुंदर असा रिझल्ट एक मावशी शेअर करणार आहे, ते तुम्हाला सांगते. बोला मग.
अच्छा, मी पूजा बावडेकर. तर हे जे प्रोडक्ट आणि यांनी आणलेलं आहे मॅडमने, ते मी एक महिन्यापूर्वीपासून स्टार्ट केलं आहे आणि ह्याचा मला छान रिझल्ट मिळाला आहे. कारण हा मी घेतल्यापासून माझा थकवा, विकनेसपणा पूर्णपणे गेलेला आहे. आणि कसं मी सकाळपासून जी अशी बिना विकनेस म्हणजे ताकद नव्हती माझ्या अंगात उठल्यापासून, पण हे घेतल्यापासून मला खूप छान रिझल्ट मिळाला आहे. कारण एनर्जी जी दिवसभराची हवी असते ती ह्याच्यातून मिळते आणि त्यामुळे मी हे प्रोडक्ट सतत, आणि माझ्या मिस्टरांनाही याचा चांगला अनुभव आला आहे, तेही घेतात माझ्याबरोबर. त्यामुळे आम्हाला तर हे प्रोडक्ट खूप आवडलं आहे. एवढं असं हे छान प्रोडक्ट आहे, तेव्हा तुम्हीही घ्या असं मी म्हणते की हे सर्वांनी, महिलांनी तर आवर्जून घ्या, कारण हे महिलांसाठी खूपच छान आहे. दिवसभर थकवा, विकनेसपणा सर्व काही निघून जातो. वाटतच नाही की आपल्याला दिवसभर आपल्याला थकवा आहे. एवढं काम करतोय सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत अजिबात थकवा असा जाणवत नाही. असा हा एक छानपैकी प्रोडक्ट्स आहे. तर माझं म्हणणं आहे की महिलांनी तर आवर्जून हे घ्यावंच, अशी मी सर्वांना विनंती करते.